असेल माझी अशी नाही का, की जे मी <clears throat> असं काहीतरी करतोय. काय माहीत कोण येतंय ना, आपली काय एवढी पब्लिक नाही आहे की याला पाहिजे लगेच बघ बघ बघ, पण <clears throat> गेल्याची आशा आहे कोण ना कोणतरी. पीके शेठ हाय. पीके, माझा आवाज येतोय का व्यवस्थित? <clears throat> जर का पुन्हा किना गुन्हा. हाय शेठ जी पीके, माझा आवाज येतोय का व्यवस्थित? मी व्यवस्थित दिसतोय का ना? आवाज येतोय का व्यवस्थित? हा येतोय clean and clear. Yes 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 yes. काय चाललंय रे पीके, आज गेम नाही खेळायला? मी मावशीच्या गावात आहे आणि इथं रेंज नाही, काय नाही. <laughs> तुझे रेंज तर नाही बाबा, माझ्याकडे काय झालंय तुला बघितलं असेल, थंबनेलवरनं कळत असेल तुला. आमच्या इथं बॉम्ब बॉम्ब तेच चाललंय. <coughs> बाकी काय चाललंय मग? गणपती बिनपती आले का नाही? हम्म? गणपती बिनपती बसवले का नाही गाईज? काय झोपा बिपा काढताय काय भावानं? एवढ्या लवकर झोपताय काय? 11 वाजले नाहीत अजून. <coughs> लाईक करून घ्या भावना, डबल टॅप करा स्क्रीनवरती, लाईक करून घ्या. काय झालं आहे हो नेमकं? अरे हे झालंय, काय म्हणतात त्याला, इंटरनेटची जी वायर, इंटरनेटची जी, अरे झक मार ना तू तिकडं, अख्खं गाव हेप्पल ना, माझ्या पुढंच कुठं फिंगतेस. इंटरनेटची वायर JCBनं तुटली. गेले महिनाभर झालं वड्याचं काम चालू आहे. असं असं खोरं मारलं की BSNL तुटते, असं खोरं मारलं की BSNL तुटते, असं खोरं मारलं की BSNL तुटते. एवढा सगळा प्रॉब्लेम व्हायला लागला BSNLच्या नेटमुळे. सो विषय असा झाला भाऊ. बाकी बाकी काय म्हणताय गाईज? जे पण कोणी चॅनलवरती असते त्यांनी लाईक करायला विसरू नका. डबल टॅप करा स्क्रीनवरती. <clears throat> लाईव्ह आत्ता बंद आहे आपली. काल पण झालं, मी शेड्यूल लावलेलं, पण ते शेड्यूल पुन्हा जाळ झाला नेटचा. <clears throat> तुम्हाला असं वाटतं की लाईव्ह स्ट्रीमवरती येत नाही, लाईव्ह स्ट्रीम करत नाही, यावं नाही त्यावं नाही, तुम्ही आपलं बोलून मोकळं होता, तुम्हाला काय माहीत नसते ना. सो बाकी काय म्हणताय? <coughs> मरायची काय अरे, खोकरण खोकरण. बोला बोला लवकर, कोण असेल चॅटमध्ये तर बोला. एक थोड्याशा क्विक अपडेटसाठी मी त्यासाठी आलेलो. म्हणलं तर हे टाकणं, असणं करणं, ती करणं, ती करण्यापेक्षा आपलं डायरेक्ट लाईव्ह जावं आणि सांगावं पोरांना. <coughs> मोबाईलवरती ठेवला आहे माझा, त्याचं नेट हॉटस्पॉट चाललं आहे वरती आहे का, इथं मोबाईल ठेवला आहे, <clears throat> त्याचं नेट इथं हॉटस्पॉटला दिलं आहे आणि त्याच्यावरून लाईव्ह चाललं आहे. हे आमचं आलेलं आहे ते फायबर नेट, ह्याचा वायरीचा काहीच उपयोग नाही, जाळा झाला सदान कदा तोडतच आहे ती वायर, काय उपयोग नाही. गणेश भाव स्वागत आहे, गणेश कोळेकर <clears throat> Jejuri स्वागत आहे तुमचं. काय म्हणताय गणेश भाऊ, गणपती बाप्पा आले का नाही जेजुरी? मग त्यात ती JCB वाला जबाबदार आहे का BSNL वाला की ती काम करून घेणार माणूस? बघ आता माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, आपल्याला माहिती आहे की नाही तिथून वायर कट होणार आहे, तर मग आपल्याला काहीतरी अल्टरनेटिव्ह उपाय दिला पाहिजे ना. अल्टरनेटिव्ह उपाय देत नाही आहेत ते. ते काय करतात माहिती आहे का, 2 दिवसाला काय असं वड्याचं काम आलं तर ते वड्याचं काम होत राहणार आहे. मग आपली वायर तिथून गेली, मग एक आपण डायरेक्ट कनेक्शन फोडून काढावं आणि इथून काढावं, डायरेक्ट तिथलं कनेक्शन, ते वड्याचं तिथलं कनेक्शन ठेवायचं नाही. पुढच्या साईडला एक स्पॉट काढायचा, त्या स्पॉटवरचं कनेक्शन बाजूला उपसून काढायचं आणि हे पुढचं काढायचं, आणि सरळ हवेतनं द्या ना तुम्ही वायर तिथं कनेक्शन खांब टाकून, नाहीतर खांबा गेलेला आहे त्या खांबावरून जशी वायर येते लाईटची तशी तिथून कनेक्शन द्या, संपला विषय.
मी लिटरली मला <clears throat> ज्यांनी मला इंटरनेट दिलंय ना त्यांचा मला लिटरली मेसेज आला की ते पण म्हणायला लागले आम्ही पण कंटाळलोय. आता वड्याचं काम चाललंय जवळजवळ मला वाटतंय 2-3 महिने होत असले, 2-3. रस्ता का बंद केला आमच्या गावचा, इतकी येडी आहे ती माहिती आहे का. आत्ता पावसाळ्यात कोण चालू करतं काम, त्यांना अकला नाही त्या माहिती आहे का. ज्यावेळेस उन्हाळा होता तेव्हाच नाही केलं आणि आता करत बसले ती कामं पावसाळ्यात, इतकी शानी आहे ती. <clears throat> JCBवाल्याची काय चूक नाही, JCBवाला काय करणार आहे, तुम्ही कुठून कुठून नेलेत वायरी त्याला थोडीच माहिती आहे, त्याचं तो काम करणार. <clears throat> मग त्याच्या खाली सोन्याचा हांडा घाऊ नाही तर दगड घाऊ, त्याचं त्याचं त्याला काम करावंच लागणार आहे ना. सो असं आहे, काय बोलणार ना आपण. <coughs> भाई साहब काय खोकला येतोय मला. भावानं भिजू नका बरं का, भिजलं की असं आहे, तोंड वर करून भिजलोय मी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. लाईक करून घ्या भावानो, डबल टॅप करा स्क्रीनवरती, लाईक करून घ्या. 10 लाईक झालेले नाहीत, 21 जण बघतायत, कोण बघतायत काय माहित नाही. गाइस आपको मेरी भाषा समझ में आ रही क्या? <clears throat> विषय असा झालाय ना, लय बेकार विषय झाला भावानो, लय म्हणजे लय बेकार. तब्येत डाऊन आहे, नेट डाऊन आहे. ज्यावेळेस लाईट असते त्यावेळेस नेट डाऊन असतो, नेट नसतं तेव्हा लाईट ही असते, असं म्हणजे काय ना काहीतरी चालूच असते. <clears throat> तर मस्तपैकी होम थिएटर लावणार, होम थिएटरवरती गाणे ऐकत बसणार आहे. आपलं होम थिएटर बघितलं का तुम्ही? दान काय आपल्याकडे पण डॉल्बीची गरज नसते आपल्याला पडत, कारण की आपल्याकडे स्वतःच घरामध्ये डॉल्बी आहे. <laughs> बघितलं का तुम्ही डॉल्बी? नाही बघितली, 2 मिनिटं थांबा दाखवतो. कशी आहे डॉल्बी? डॉल्बी हे एक डॉल्बी आणि हे एक डॉल्बी, असा दणका आहे आपल्याकडे. <clears throat> लय बेकार वाजतो. आले चहा प्यावा लागतो असं मला वाटायला लागलं. ते बसून खोकला याचं काही कमी होणार नाही, सो मला जरा वरती जावं लागतंय असं वाटायला लागलंय खाटावर.
इथून तरी दिसत असेल मी व्यवस्थित तरी आता, है की नाही? झोपले काय सगळे गाईज? झोपलाय बहुतेक तुम्ही सगळे. आता किती दिवस आहे असंच मग? आजच्या दिवस, आजच्या दिवस, उद्यापर्यंत येईल म्हणलंय नेट, बघू आता. उद्यापर्यंत म्हणलाय तो शेट येणार आहे नेट म्हणून, बघूया. वन प्लस 10 पण चालू झाला नेट. बाई खोकला आला म्हणजे एवढ्या नाही म्हणजे नाही काय नुसतं भंगार आहे मध्ये.